ऑपरेशन झाले, दोन ऑपरेशन
बाबू 2 काय 4 ऑपरेशन केलं तरी होणार नाही. त्याला 3 ते 4 महिन्यापूर्वी मी बजावलेला की येत्या 2-3 महिन्यामध्ये तू ऍडमिट होणार आहेस, तुझी तब्येत खराब होणार आहे, तू स्वतःला सुधरत नाहीये, सिगरेट सोडून दे. बाबू जेव्हा जेव्हा दरबारात येतो तेव्हा तेव्हा मी त्याला समजवत होतो की सिगरेट सोड, नाही तर तू 3 महिन्यामध्ये हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होणार आहे आणि तुझी तब्येत ढासळणार आहे. माझ्याकडनं जेव्हा पण येतो वचन घेऊन जातो, 15 दिवसात सोडतो, 10 दिवसात सोडतो, आता फक्त बाथरूमला जाणार तेव्हाच पिणार. पण बाबू त्याला सगळं माहिती आहे दरबाराबद्दल, हा तरी पण तो मला खोटं बोलून बाहेर जाऊन सिगरेट पितो. त्याला काय वाटतं मला नाही समजत. मी पहिलाच बजावलेला बेटा त्याला की 3 महिन्यानंतर तू हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होणार आहेस, जर तुला व्हायचं नसेल तर हे सिगरेट सोडून दे. माझ्याकडनं वचन घेऊन गेला की आई हे 15 दिवसात माझं एक छोटंसं काम आहे ते होऊन दे, मी सोडून देणार.
त्यांची कामं पण रखडतात का पण?
का करू मी? मी का करू बेटा? भले माझा शिष्य आहे पण मला वचन दिलं ते पूर्ण नाही केलं तर मी कोणी असो मग मी नाही सोडू. मी माझा हात काढलाय राजा. लाख बजावते त्याला, त्याची सगळी कामं थांबली आहेत. तो मला खोटं बोलतो तर मी पण त्याला खोटं बोलते, हेच चालत राहणार. ये बोल दरबारात, मी पण जसं तो मला वचन देतो ना की मी 10 दिवसात सोडणार, 15 दिवसात सोडणार, तसं मी पण बोलते जा 10 दिवसात होईल, जा 15 दिवसात होईल. ना तो सोडत ना मी करत.
खूप वेळा सांगितलं, आई पण सांगितलं.
बाबू बघ, मला सगळं माहिती आहे की तो खूप वर्षापासून पितोय, सगळं मला मान्य आहे. मी त्याला हे पण नाही बोलले की उद्यापासून नको पिऊ म्हणून. मी त्याला बोलले हळूहळू सोड, तुला बाथरूमला जाताना लागते ना ठीक आहे, तेव्हा पितो पी, संध्याकाळचा अजून एकदा पितो पी, काही हरकत नाही. पण प्रयत्न केला असता ना तर एवढ्या त्यांना सुटली असती नाही.
आता परत सुरुवात केलेलीच आहे. हाय दिवसातून 5-6 तरी होतातच.
सगळं माहिती आहे बेटा मला.
हॉस्पिटलमध्ये जवळ सगळं 2 दिवस बंद.
सगळं माहिती आहे. तो ऐकत नाही तर मी काय करणार? मग मी पण सगळी कामं बंद करून टाकली त्याची. त्याला एवढं 3 महिने आधी बजावलेलं की तू हॉस्पिटलमध्ये जाणार आहेस म्हणून, तब्येत सुधार. तो नाही ऐकला, मग मी काय करणार? बघ बेटा, आता पण ठामपणे सांगतो, जर त्याने सिगरेट कमी नाही केली तर तो पुन्हा हॉस्पिटलमध्ये जाणार आहे. आणि ह्या पायाच्या याच्याने वैतागणार तो, आणि हे वैतागून वैतागून स्वतःची तब्येत तो अजून खराब करून घेणार.
हम्म. भरपूर भरपूर किती सगळे दोघं पण हा.
दोघांचं पण नाही ऐकायला.
बाबू मी पण काय करू? उगीच तो आहे ना या कारणामुळे घरी बसणार.
झालं आता महिना तर झाला घरीच आहे.
मग बेटा कायमस्वरूपी घरी बसला ना तर मग एकदम चिडचिड होणार तो.
हम्म. हो. करतात कधी कधी चिडचिड होते त्यांची.
बाबू समजवतोय तर ऐकत नाही, मग आता काय करणार त्याला?
हम्म.
मग असंच करावं लागेल.
ठीक आहे, एकदा बोलतो मी जरा.
बाबू बघ, एकदा वचन घेतलं ठीक आहे, चल मान्य, नाही झालं त्याच्याकडनं, प्रयत्न करत असेल आणि नाही झाला, दुसऱ्यांदा झालं, तिसऱ्यांदा झालं, किती वेळा मी ऐकणार नाही. आणि मी तर माझ्यासाठी तर नाही बोलत आहे ना, त्याची तब्येत व्यवस्थित झाली पाहिजे. आणि हे आताच नाहीये राजा, हे 1.5-2 वर्षापासूनच आहे.
ठीक आहे, तुला माहिती आहे.
त्याला मी कधीपासून बजावते की बाबू बंद कर, बंद कर, तू त्रास होणार आहे तुला, नाही ऐकत. बघ बेटा, जर त्यांनी 6 महिन्यात काही ठाम पाऊल उचलला नाही, आत्ता पण तुला सांगते, 6 महिन्यानंतर त्याच्या कमरेचा त्रास होणार आहे. बाकी तुमची इच्छा.
हम्म. ठीक आहे.
हा, म्हणजे उशीर आहे. थोडं काही
काय घाबरू नको रे, सगळं व्यवस्थित होईल. लग्न कधी करतो
पण तर असं कसं करणार?
यांचा पाय बरा होईल तेव्हा ना, ते पुढे बघूया आपण.
ते बाबू? बस बेटा, भले तू आई बरोबर आलाय, पण त्याच्या नादाला लागलास ना तर तू काहीच नाही करू शकत.
तसंच झालंय आता मला, म्हणजे पुढचं पाऊल घ्यायला भीती वाटते.
तुमच्या भाषेत काय बोलतात माहिती त्याला? हा, मिठी छुरी.
<laughs> ते त्यांची आहेत तशी ती सवयच आहे तशी ती.
समजला?
किती वेळा आम्ही पण त्यांना समजून समजून.
बाबू, संसार बांधायला घे, नाहीतर असं होईल.
पुढच्या वर्षीचा विचार आहे शेवटपर्यंत. वार्ता वगैरे झालेली आहे, ते थोडं जमा करायचं चालू आहे माझं. जसं एकट्यावर बाहेर पडतो म्हणून थोडं.
साखरपुडा केलाय?
नाही, साखरपुडा पण लग्नाचं एक महिना.
करून घे राजा. या 6 महिन्यात तरी करून घे. सुखी.